राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस तथा अल्पसंख्याक निरीक्षक नजीब मुल्ला यांच्या वतीने कळवा मुंब्रा परिसरातील ठाणे महानगरपालिकेच्या त्रेचाळीस शाळांमध्ये शिकणाऱ्या वीस हजार गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना आज मोफत वह्या वाटप करण्यात आल्या. या कार्यक्रमाला माजी नगरसेवक प्रकाश बर्डे, माजी नगरसेवक गणेश कांबळे, माजी परिवहन समिती सदस्य तकी चेऊलकर, समाजसेवक राजनाथ यादव, शिवसेनेचे शाखाप्रमुख श्याम पाटील, युवक पदाधिकारी शहबाज चेऊलकर, मुंब्रा परिसरातील शाळांमध्ये माजी नगरसेवक शेखर जाफर नोमानी, अनवर मिराज खान, समाजसेवक इब्राहिम राऊत, समाजसेविका नेहा नाईक, समाजसेवक रफिक शेख, मुमताज शाह, मैनुल खान, युवक विधानसभा कार्याध्यक्ष सरफराज काझी, समाजसेवक वसीम सय्यद, इम्तियाज वानू, कपिल सय्यद, समाजसेवक सय्यद आसिम हुसेन आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
अजितदादाच्या निर्देशाप्रमाणे ठाणे महानगरपालिकेचे गटनेते, विरोधी पक्ष, माजी विरोधी पक्ष नेते, सामाजिक कार्यकर्ते, राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस सन्माननीय नजीब मुल्ला साहेब यांच्या मार्फत कळवा प्रभाग समितीमध्ये जेवढ्या ठाणे महानगरपालिकेच्या शाळा आहेत ते सगळे त्या ठिकाणी सगळे गरीब विद्यार्थी ज्या त्या शा शाळेमध्ये शिकन शिक्षण घेत आहेत त्यांना एक मदत म्हणून आज नजीब मुल्ला साहेब यांच्या हस्ते मोफत वह्या वाटपचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आणि जवळजवळ सगळ्या शाळेंना आम्ही आता भेट देऊन स्वतः मुख्याध्यापकांशी भेटून आम्ही सगळ्या शाळांना सगळ्यांना वह्या कशा मिळतील त्यांची पण नियोजन केलेले आहे. आणि
सर, आज अ, वह्या वाटप करण्यात आलेलं आहे. ठाणे महानगरपालिकेच्या कळवा प्रभागातील सगळ्या शाळांसाठी वह्या वाटप, काय निमित्त होतं वह्या वाटप?
आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांच्या आदेशाने माननीय आनंद परांजपे साहेब व नजीब मुल्ला यांच्या मार्गदर्शनाखाली आज कळवा प्रभाग समिती अंतर्गत ठाणे महानगरपालिकाचे जेवढे शाळा आहेत त्यांना माननीय नजीब मुल्ला साहेब यांच्यातर्फे एक छोटीशी भेट बोलून गर गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम ठेवण्यात आला. शाळा क्रमांक सत्तर, एक बहात्तर, एकशे पंधरा, शाळा क्रमांक अडुसष्ट आणि असे अनेक जेवढे सदुसष्ट आणि जेवढे शाळा कळवा प्रभाग समिती आहेत त्या सर्व शाळेत आणि सर्व विद्यार्थ्यांना एकही विद्यार्थी त्याच्यातनं वंचित राहणार नाही असा आमच्या मुल्ला साहेबांचाही आहे संकल्प आहे. त्या संकल्पाच्या पुढे आम्ही हे सगळ्यांना स्वतः जाऊन त्यांच्या हातात आम्ही पुस्तकं वाटपाचा कार्यक्रम केला.